तो माफी मागतोय, पुन्हा एकदा आपण बघूया.
मी गौरव आहुजा, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.
तर मला माफ करा, मला पुन्हा एकदा चान्स द्या, अशा प्रकारची माफी त्यांनी मागितलेली आहे. मात्र त्याच्यापूर्वी त्याचं जे कृत्य होतं ते पुण्यातल्या भर चौकामध्ये, शास्त्रीनगर चौक चौकामध्ये त्यांनी हा सगळा प्रकार केलेला होता आणि दिवसभर हा प्रकार गाजतो आहे. मंदार, इथून पुढे आता काय कारवाई होऊ शकते आणि केवळ ह्या कृत्याच्या निमित्ताने त्याचा मागचा पूर्ण कच्च कच्चा चिठ्ठा त्याचा आणि त्याच्या वडिलांचा सुद्धा समोर आलेला आहे.
अ, कारवाई तर पोलीस त्याच्यावरती ज्या कलमांच्या अंतर्गत गुन्हा दाखल आहे त्यानुसार करतील, परंतु प्रश्न आहे की याच्या आधी देखील त्याच्यावरती गुन्हा दाखल होता, न्यायालयाने जामीन दिला, तो बाहेर आला, तो त्याचा कायदेशीर अधिकार झाला. मात्र त्यानंतरची जी मगरुरी आहे ती सकाळी पाहायला मिळाली, जेव्हा भर रस्त्यामध्ये हा दारू पीत बसलेला होता, स्थानिकांनी हटकलं, स्थानिकांना त्याची लाज वाटली, तेव्हा उलट मगरुरीमध्ये त्यांनी त्या स्थानिकांकडे पाहून आणखी अश्लील चाळे केले, चौकामध्ये उतरून लघुशंका केली. हा सगळा प्रकार जो आहे तो पुण्यामध्ये घडला. तर एका एका बाजूला तो माफी मागतो आहे, मला एक चान्स द्या असं म्हणतोय, मात्र हे त्याचं काही पहिलं कृत्य नाहीये. त्याच्या आधी देखील त्यांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हे केलेले आहेत, किंबहुना एका गुन्हेगारी टोळीचा तो सदस्य आहे. आणि हा गौरव आहुजा आणि त्याच्यासोबत त्याचा वडील जो आहे मनोज आहुजा, हा देखील अशा प्रकारे गॅम्बलिंग किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे जुगार आहेत, ज्याच्यामध्ये पोकर गेम आहे किंवा क्रिकेट सामन्यांवरती घेतलं जाणारं बेटिंग आहे, मटका आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जुगार हे घेत असतात.
हो हो
त्यातून मिळालेला पैसा हॉटेल व्यवसायामध्ये त्यांनी गुंतवलेला आहे. एका हॉटेलच्या समोर काही वेळापूर्वी आंदोलन देखील करण्यात आलं होतं. तर या सगळ्या अशा या सिंडिकेटला किंवा या टोळीला कसा आवर घालायचा हा प्रश्न आहे. अर्थात हे सगळं कायद्याने करावं लागणार आहे. आरोपी कायद्याचीच कायद्यातूनच पळवाट शोधत असतात, मात्र पळवाट शोधून बाहेर आल्यानंतर त्याचं वागणं जे आहे ते पुणेकरांनी पाहिलेलं आहे. त्यामुळं आत्ता जरी तो त्याच्यावरती पोलीस त्याच्या मागे आहेत, त्याला पकडण्याचा प्रयत्न करतायत हे पाहून जरी त्यांनी माफी मागितलेली असली किंवा दाखवतो आहे की मला झालेल्या कृत्याचा पश्चाताप होतो आहे, कारण.
खरंय मंदार, काही वेळासाठी तुला थांबवत आहे. आपल्याबरोबर पुण्यामध्ये काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर सध्या फोन लाईनवरून जॉईन झालेले आहेत. धंगेकरजी, या गौरव आहुजाला पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं कळत आहे आणि तो माफी मागतो आहे, मला एक संधी द्या असं म्हणतो आहे. मात्र सकाळचा जो सर्वांनाच डोक्यात